नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या दिवाळी जवळ आलेली आहे, सर्वांनाच दिवाळीच्या फराळाची उत्सुकता लागलेली आहे. त्यामध्ये तुम्ही जर खवा करंजी बनवणार असाल तर आज आपण सर्वांसाठी खवा करंजी रेसिपी आणलेली आहे. ही 15 दिवस स्टोअर केली तरी अजिबात मऊ किंवा वातड होणार नाही. झटपट अशी ही खवा करंजी. येथे आपण खवा वापरलेला आहे, परंतु ही 15 दिवस स्टोअर केली तरी त्यामधील सारण अजिबात खराब होणार नाही. काही त्यासाठी टिप आणि ट्रिक्स सांगितलेले आहे, त्या जर फॉलो केल्या तर 15 ते 20 दिवस ही करंजी छान खस्ता कुरकुरीत राहील. येथे मी खवा करंजीचे अचूक प्रमाण सांगितलेले आहे. याप्रमाणे तुम्ही करंजी बनवली तर नक्कीच परफेक्ट बनेल. चला तर मग झटपट रेसिपी पाहूया. त्याकरता मी घेतलेल्या साहित्यामध्ये 1 वाटी खवा घेतलेला आहे. येथे मी सर्व साहित्य एकाच वाटीने सांगितलेलं आहे. येथे मी 1 वाटीच्या आसपास ड्रायफ्रूट कट करून घेतले, ते अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 वाटी खोबरकीस घेतलेला आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि 1 फुल भरलेली वाटी पिठी साखर घेतलेली आहे. पाऊण वाटी तूप आहे, चवीनुसार वेलची पावडर घेतलेली आहे आणि याच वाटीने मोजून 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. आणि आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 2 ते 3 चमचे रवा घेतलेला आहे. यामुळे आपली करंजी एकदम खस्ता होईल आणि 15 ते 20 दिवस सुद्धा आपली करंजीची जी पारी आहे ती मऊ पडणार नाही. चला तर मग झटपट आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. एक मोठी परात घेतली आहे, त्यामध्ये रवा आणि मैदा घालून घेतला. 2 चमचे मैदा आपल्याला पारी लाटताना लागेल त्यासाठी बाजूला ठेवला. आता यामध्ये मी 3 ते 4 चमचे तूप घालून घेतले आहे. हे तूप सर्व मैद्याला छान चोळून मळून घ्यायचं आहे. गोळा तयार होईल इथपर्यंत छान मळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना ते जास्त पातळ किंवा घट्ट मळायचं नाही, थोडं मीडियमच घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथं माझं पीठ मळून झालेलं आहे. आता हे आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला सारणाची तयारी करायची आहे. त्याकरता मी गॅसवरती कढई गरम व्हायला ठेवून दिली होती. करंजीचे सारण भाजण्यासाठी छान जाड बुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये 2 चमचे तूप घातले, त्यावरती बारीक कट करून घेतलेले ड्रायफ्रूट घेतले, ते मिनिटभर परतवून घेतले. त्यानंतर यामध्येच मी डेसिकेटेड कोकोनट घालून घेतले आणि ते सुद्धा ड्रायफ्रूटसोबतच 1 मिनिटभर छान खमंग भाजून घेतलेलं आहे. आता आपलं हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. एक मोठं ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आणि मी याच कढईमध्ये परत 2 ते 3 चमचे तूप घातले, त्यामध्ये आपल्याला रवा घालून छान खमंग भाजून घ्यायचा आहे.
हे सर्व आपल्याला अगदी मीडियम गॅसवर खमंग भाजून घ्यायचं आहे. जेवढं आपलं सारण खुसखुशीत भाजल्या जाईल तेवढीच आपली करंजी खूप दिवस टिकेल. हे बघा, येथे 3 ते 4 मिनिटाकरता छान खमंग असा मी रवा भाजून घेतलेला आहे. आता रवासुद्धा मी काढून घेत आहे. याच कढईमध्ये आता आपल्याला खवा भाजून घ्यायचा आहे. खव्याचा वापर तसाच करायचा नाही, नाहीतर आपली करंजी मऊ पडेल. याकरता आपल्याला हा खवा छान मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. एक वाटी खवा भाजण्यासाठी 3 ते 4 मिनिटं वेळ लागलेला आहे. तुम्ही बघू शकता खवा भाजत असताना आता कढई सोडायला लागलेला आहे, म्हणजे आपला खवा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. खवासुद्धा मी काढून घेत आहे. यानंतर मी पूर्ण 1 ते 1.5 तासापर्यंत हे सर्व साहित्य थंड करून घेतले. त्यानंतरच यामध्ये मी पिठी साखर आणि वेलची पावडर घालत आहे. लक्षात असू द्या, तुम्हाला हे सर्व सारण गरम असताना अजिबात पिठी साखर घालायची नाही, नाहीतर तुमच्या सारणाला ओलसरपणा येईल आणि तुमची करंजी मऊ पडेल. त्याकरता सारण पूर्ण थंड झाल्यानंतरच यामध्ये पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घालून सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चला तर मग आता आपलं सर्व सारण आणि गोळासुद्धा छान मुरलेला आहे. आता झटपट करंजी तयार करायची आहे. तुम्ही येथे बघू शकता किती छान असं खुसखुशीत सारण बनलेलं आहे. चला तर मग झटपट करंज्या बनवायला सुरुवात करायची आहे. येथे तुम्ही बघू शकता आपला मैदा मळून ठेवला होता तो किती छान सॉफ्ट झालेला आहे. आता हा परत 2 मिनिटाकरता मळून घ्यायचा आहे आणि त्यातील एक छोटा गोळा घ्यायचा आहे. उरलेला गोळा आपल्याला बाजूला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो वातड होणार नाही. आता घेतलेल्या गोळ्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. एकाच वेळेस जास्त गोळे करून ठेवायचे नाही, ते सुकतात. त्यासाठी आपल्याला 4 ते 5 गोळे करून घ्यायचे आहे. त्यापैकी एक गोळा मी घेतलेला आहे. थोडा मैदा लावून घेतला आणि छान पातळ अशी ही पारी लाटून घेतलेली आहे. यानंतर मी हे साच्याने बनवणार आहे. त्याकरता एक करंजीचा साचा घेतलेला आहे, त्याला थोडा मैदा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ही पारी साच्यावर ठेवायची आहे. यानंतर यावरती आपल्याला आपले तयार केलेले सारण व्यवस्थित भरून घ्यायचे आहे. 2 ते 3 चमचे सारण यामध्ये आरामात बसते. यानंतर काठाने याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाण्याने आपल्या करंजीचे काठ व्यवस्थित चिपकले जातात आणि करंजी तळत असताना त्याचे काठ उघडून त्यामधील सारण तेलामध्ये येत नाही, त्याकरता पाणी लावून घेणे आवश्यक आहे. हे बघा, आपली झटपट अशी करंजी बनलेली आहे. अगदी झटपट एका तासामध्ये तुम्ही 1 किलोच्या करंज्या एकटीने बनवू शकता. हे बघा किती सुंदर बनलेली आहे. याचप्रमाणे मी दुसरी सुद्धा पारी लाटून घेतलेली आहे.
याचप्रमाणे त्यामध्ये सारण भरून दुसरी करंजीसुद्धा तयार झालेली आहे. अगदी झटपट बनतात. याचप्रमाणे मी अर्ध्या तासात तुम्ही बघू शकता किती भरपूर साऱ्या अशा ह्या करंज्या बनवलेल्या आहे. सुंदर एकसारख्या करंज्या साच्याने बनतात, त्याकरता तुम्ही साच्याचा उपयोग नक्कीच करू शकता. बाजूलाच मी तेल तापायला ठेवले होते. तेलामध्ये मी एक छोटा गोळा टाकून बघितलेला आहे, तो गोळा वर येत आहे म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम आहे. तेल एकदम कडकडीत गरम नको आहे. आता एक एक करून यामध्ये करंज्या घालून घ्यायच्या आहे. एका वेळेस 2 किंवा 3च करंज्या घाला म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातील आणि फुटणारसुद्धा नाहीत. तर त्याकरता मी 2 ते 3 करंज्या घातल्या आणि तुम्ही बघू शकता करंज्या किती छान तळल्या जात आहेत, एकदम खस्ता बनलेले आहे. झटपट अशी आपली ही करंजी तळून झालेली आहे. तेलातून काढून घेत आहे आणि याचप्रमाणे राहिलेल्या करंज्यासुद्धा मी तळून घेणार आहे. येथे तुम्ही बघू शकता किती सुंदर एकदम खस्ता अशा ह्या करंज्या तळल्या गेलेल्या आहेत. सर्व करंज्या तळून झालेल्या आहे. झटपट मी या प्लेटमध्ये लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता करंज्या किती सुंदर दिसत आहे. त्या दिसायलाच नाही तर खायलासुद्धा एकदम भारी लागतात. तर तुम्हालासुद्धा ह्या खव्याच्या करंज्या बनवायच्या असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि याच पद्धतीने तुम्ही करंज्या बनवा. तुम्हाला जर रवा करंजी बनवायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा जाऊन पाहू शकता. तर मग तुम्हीसुद्धा यावर्षी ही खवा करंजी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक नक्की करा.